बोलो कितना?
नाही.
ಕೆಳಗಡೆ ಇಟ್ಕೋ, ಸ್ವಲ್ಪ ಕೆಳಗಡೆ ಇಟ್ಕೋ ಚೂರು.
3,25,000 है, ठीक है.
तो पकड़ प्लेट.
तुम पकड़ो प्लेट. हाँ.
नमस्कार, civic dairy and farming मध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं पण स्वागत आहे.
आपला मोबाईल नंबर आणि ठिकाण?
7420992147, मुक्काम पोस्ट आंबोडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
Alternative number?
9890492843.
ठीक आहे. तर ह्यावेळी किती काय आणल्यात आणि?
16 गाय होत्या.
आणि एक टॉपचा हत्यार आणलाय.
टॉप म्हणजे तिला महाराष्ट्रात तोड लावायला काही नाही आज आजच्या कंडिशनला.
एवढं टॉप आहे?
एवढं टॉप नाहीच तर सांगतो मी ओपन, आता युट्यूबला सांगतोय काय तसले काय दाखवावी कोणी पण.
बरं ठीक आहे, जा आपण तिकडे जाता तर पहिले ह्यांचे बघून घेऊ, परत ही बघायची इच्छा आहे.
ते माणसाच्या नजरात हे पण टॉपच आहे, हे आपण बेसिक म्हणून विकतोय.
हो, प्रत्येकाचं टॉप वेगळं. आणि ह्यांचे काय साईज?
चार दात.
चार.
ब्रीड बघा की एवढं इम्पोर्टंट पॅच.
खायला बिला ताट.
क्वालिटी.
आणि काय प्राइस दिखल्या का बाकी आहे त्या काय देणं आहे?
काय एक दोन चार काय आहे त्या. काय होतंय माणसांचं, आपल्या आता माणसं येतात जातात, काय होतं त्यांना योग्य किमतीत भेटले काय घेऊन जाते.
म्हणजे नॉर्मल असं चाललंय की विक्री आधीच होती का?
नाही, आधी होती तसं नाही सांगू शकत. गाय आल्यानंतर बघतात माणसं, पण त्यांना काय होतं की ॲव्हरेज रेट आज सगळीकडे माणसं फिरून आलेली असते, कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय, त्यांना वाटतं योग्य किमतीला काय भेटतं ते देते ती.
बरं, ही काय किंमत दिली आहे का त्याची?
दिली याल.
काय रेंज पर्यंत दिली ही साईज?
1,41,000 रुपये.
1,41,000. शिरा बिरा असे दिसायला लागले सगळं.
क्वालिटी ब्रीड बघा. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, ह्या गोट्यातले काय आहेत का नाही, ह्या गोट्यातल्या ज्या काय आहेत त्या 1.5 लाखाला प्लस आहेत आणि 1.80 1.70च्या मध्ये आहेत. म्हणजे रेटच विषय नको, डायरेक्ट क्लिअर. एक मोठी गायचा विषय सोडला तर सगळ्या गाय 1 लाख, दोन गायांचा विषय सोडला, एक साडा डेअरीच्या दोन गाय आहेत, त्या गायांचा दोन विषय सोडला तर बाकी सगळ्या गाय टू झेड 1,25,000 पासून स्टार्टिंग ते 1,70,000 एंड, 1.70 बी नाही, 1.65 एंड.
म्हणजे त्या दोन सोडल्या तर सगळ्या अगदी मापात आहे ते.
मापात मापात ॲव्हरेज रेट. आणि काय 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 25 प्लस आहेत, काय काय 30 प्लस आहेत.
मग त्या दोनचा असं काय विशेष आहे की ते एवढं?
काय ना ते टॅगची व्हॅल्यू, ब्रीडची व्हॅल्यू, कॅरेक्टरची व्हॅल्यू, दोन गायांचा विषय वेगळा आहे.
बरं, हे?
हे त्या लॉटमधलं आहे म्हणजे.
दिले नसते तर आता खरेदी.
ही पण चार दात पहिला रोज. साईज बघा की.
नाही, वासरांची साईज.
क्वालिटी, ब्रीडला क्वालिटी.
त्यांना फोन झालता आमचा.
लांबनं कॅमेऱ्यात घ्यावे लागतात.
लांब ना कॅमेरा घ्यायला लागेल, काय बसत नाही.
आम्हाला बी मागायला जायला लागते.
स्किन क्वालिटी बेस्ट आहे.
आता ती गई.
गया नाद नाही करायचा.
फर्स्ट टाइम 30 32 लिटर काढते आरामशीर.
तेच की आता आता सध्या आहे की नाही, म्हणजे लय भारी झाले की तुम्ही सहा दाताच्या ऐवजी दोन दात, चार दातावर जास्त फोकस करता.
दोन दात, चार दात, सहा दात येते त्या, काय काय तिसरा येतं याचे पण येते, पण आहे क्वालिटीचा विषय आहे सगळा.
बरं, ही?
आता ही तर बघा केवढं हातीचं पिल्लं आहे. सहा दात आहे पहिला रूम.
दिलेलं आहे का त्याचं?
दिलेलं आहे. हे बघ. हे बघ.
मांस बीस अगदी.
मांस म्हणजे माणूस बसलो आरामशीर. केवढी मोठी काय साईज बघा.
खाऊन खाऊन दूध द्यायला आली.
साईज बघा की.
आणि क्वालिटी पण चांगली आहे बरं का.
Best quality.
थोडक्यात मला विशेष म्हणता येईल.
हो, विशेष म्हणजे काय आहे,
आता ती आहे म्हणून हिला विशेष म्हणू वाटेना.
सारखी काय परत बघायला भेटणं मुश्किल आहे.
नाही, तेवढं खरं आहे पण.
हम्म? गायचं मला किंमत काय मग आमच्याकडे आहे पण काय होतं? या कर सर.
चालूच आहे.
बघा ताई, की कोल्हापूरहून आलेत गाय घ्यायला, बरोबर? आता यांचा विषय कसा आहे की त्यांना म्हटलं बाबा तुम्हाला योग्य किमतीला गाय वाटते का, विकलेली गाय? तर त्यांचं म्हणणं काय आहे ते त्यांचंच ऐकणं आहे नाही का.
पण नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, भरत सुतार.
ही जी किती दुखत्याची?
थर्ड टाइमला खाली दिली काय त्यांनी?
झालेली आहे?
हा, आता खाली दिली गायला. आता आता 24 लिटर दूध आहे, दुसरा दिवस आहे गायचा.
अरे, ह्या गाया बघून असं वाटतं की गेले ते आपल्या गाया गेल्या की पाक अगदी पाटफोट.
नाही, आपल्यापेक्षा काय एकदम मध्ये वन क्लासमध्ये काय सगळं.
नाही, कारण बऱ्यापैकी मी आता जेवढं बघतोय ना, आपल्याकडच्या गाया गेल्या की पाटफोट एक होतं.
नाही नाही, या गाय तशीच राहते, स्ट्रेंथ राहते, तशीच राहते.
वेलेली गाई.
हा, तेच.
गाय.
आता बघून बरं होय काका, बघून वाटतंय का तुम्हाला गाय व्हायली?
नाही, वाटतच नाही.
बरं, तिच्यावर ट्रेस नाही, थकवा नाही, कान बिन असं हे येतं.
आणि प्रवास पण काय करून आल्याची वाटत नाही. मी म्हटलं रात्री काय आलेच नाही वाटत.
मग सांगतोय काय, आमची नजराचं क्वालिटी अशीच आहे की गाय जे आम्ही देतो ना ते म्हणतो ना माणसाला दूध करतात ना, फरक तर एवढाच आहे.
तुम्ही 5 तासापूर्वी काय इथं आल्याची वाटते, रात्री आल्याची वाटत नाही.
नाही, पाच तसं काय नाही.
थकवा वगैरे काही नाही अजिबात.
आता मला सांगा.
नाही, थकवाचं कारण काय माहितीये का? एखादा लहान पोरग प्रवास झाला आणि एक म्हणजे वयस्कर माणूस प्रवास झाला, जो फरक राहतो की नाही, लहान पोरं किंवा 25-30 वर्षाचं पोरं जी फिरल्यावर पण तेवढा हे येत नाही.
क्वालिटी बघ. आता मला सांगा, आता आपण ही गाय
तसं म्हातारे कोतारे आणल्यावर ते थकवा वाटणारच.
हो, बरोबर आहे.
आता मी माझं काय म्हणणं आहे, ही गाय विकली आहे, तुम्हाला असं वाटतं का योग्य किंमत आहे हिची?
होय. गायपेक्षा किंमत कमी वाटते.
आणि गाय कितीला दिली?
त्याला माहिती आहे, विचार
एक पाच.
एक
एक पासष्ट पण ऍक्च्युली पट्टीत घालून दिली, तसं हिचा रेट लागला मग 1,60,000 रुपये. आता मग मला सांगा, 1,60,000 म्हणून काय कसे?
काय अगदी चांगलं आहे.
त्या व्हॅल्यूला आपल्याला तर काय आले पाहिजे ना पूर्ण.
हो.
गायची म्हणून तुम्हाला किंमत योग्य वाटते का?
वाटतं.
ॲज अ थर्ड पर्सन म्हणून. म्हणजे काय होतं, आपण जी क्वालिटी देतो ना ती माणसाला वाटले पाहिजे की नाही योग्य किमतीत काय भेटतं. हा विषय.
नाहीतर नुसतंच आपलं आणायचं विकायचं.
नाही नाही नाही, तसला नाही राव. ते
नाही, पण इथं एवढं आहे, ह्यानं नुसताच दोन नंबर केला असता तर एवढी माणसांनी एवढं गया.
आता आम्ही एवढं बघितलं, काय दोन नंबर काय वाटत नाही आणि खात्रीशीर अगदी पीस टू पीस बदलून काय प्रॉब्लेम होत नाही शेतकऱ्याला. शेतकऱ्याला सांभाळून सगळं करतात नाही.
नाही, पण त्यात सांगू इच्छितो तो देतो बदलून, पण कसं आहे ना, शेतकऱ्याची पण चुकी ना, म्हणजे
माझं नुसतं
नसायला पाहिजे चुकी.
नाही नाही, शेतकऱ्याची चुकी असेल शेतकरी मान्य करत नाही आणि बऱ्याचदा व्यापारी मान्य करत नाहीत. चुकी ज्याने त्याने आपापली मान्य केली ना तर प्रॉब्लेमच येत नाही.
बरोबर.
बरोबर.
ही मित्रांनो, तर गाई घेताना पहिली गोष्ट आहे की नाही, एक सरासरी ह्या दोन पायात गाई फुटापेक्षा जास्त अंतर ठेवते का, की जेणेकरून त्या छातीत किती गॅप आहे, ती पंपिंग करून तेवढं दुधासाठी तेवढा चारा म्हणा किंवा रक्त पुरवू शकते का.
100%.
त्याच्यानंतर तिची मानत स्ट्रेंथ किती आहे, जाड किती आहे, शायांगी आहे, ह्या गोष्टी. त्यानंतर सरासरी आपलं बरकड आहे, जास्त काय बघायचं नसलं तर आपल्याला इथं किती बोटं बसतात?
आता इथं बघा अख्खा हात बसतोय.
सरासरी 4 बोटं इथं बसतात. ही एक बघण्याची गोष्ट आहे. बरकडी काही गायांची अशी सरळ येते, काही गायांची तिरकी येते आणि काही गायांची ही जी बघा म्हणजे प्रॉपर अँग्युलर आहे. ह्यो विषय जे दुधाचे बघायचे हा विषय.
ब्रीड आहे ना.
त्यानंतर जेव्हा आपण पायाकडे आलो तर पायाचं हेवी स्ट्रक्चर किती आहे, की बाबा ती स्वतःचं वेट उचलू शकते का, त्याचं स्ट्रक्चर पूर्ण कसं आहे.
हा.
त्याच्यानंतर त्याला अँगल किती आहे, पूर्ण वाकडा तर नाही, आपल्या आपल्या भाषेत असं कोला झालाय असं तर नाही, किंवा पाक सरळ आलंय.
बरोबर.
पूर्ण वाकडं झालं असेल तरी तिला तिचं स्ट्रक्चर ऍटलिस्ट उचलता आलं पाहिजे ना. ह्या गोष्टी आहेत.
बरोबर.
शिवाय आपण जेव्हा तिचं आपण कासेचा याचा विचार करतो त्यावेळी कास आता तर म्हणजे तिने केलेलीच नाहीये, पण ही जेवढ्या हाईटवर आहे ही मॅक्सिमम एवढी जाणार, ह्याच्यापेक्षा खाली अशी ती येणारच नाही.
बरोबर. तेवढी बी नाही होत आता ह्याला.
सरासरी नाही एवढ्या लेवलला येईल ती. तिला 60 एक लिटर दूध करायचंय ना तर एवढं तिनं आलंच पाहिजे.
हां.
त्याच्यानंतर ही जी अगदी मागणीची साईज आहे ह्या दोन हाडकांमधली ॲव्हरेज साईज की एक होणार कुठलंही पिल्लू आहे ते एक डोकं 3 ते 4 किलोच्या दरम्यान जातं की ॲव्हरेज, त्यापेक्षा कमी असतं पण मॅक्सिमम मोठ्या घ्यायचं तर ते ह्याच्यातून बसू शकतं का तिच्या माया अंगातून.
बरोबर.
शिवाय ही जी कासाची ठेवण आहे ही किती जवळून येते, ही जेवढ्या जवळ येईल तेवढी दुधाला वाढती, जेवढी खाली जाईल तेवढी पाया म्हणजे कासाला त्रास देणार, पाय पडणार.
बरोबर.
शिवाय ही जी कासाची आता ही जी ठेवण आहे ही एकतर म्हणजे एक्झॅक्टली सरळ असावी किंवा थोडीशी क्रॉस असावी की जेणेकरून गाय बसली तरी सुद्धा तिचे थानं खाली चिटकून आहे, ती मस्ताडीचा त्रास कमीत कमी कसा होईल.
चौरंग हां. बरोबर अगदी.
हे नॉर्मल गोष्टी ह्या अभ्यास आहेत.
आणि त्यापेक्षा महत्वाची गोष्ट आहे ना, सडबी जितकं का असेल ना तेवढं चांगलं असतं.
तेच की.
इकडे मस्टर्डचं हां आर्डरची क्लिप.
शिवाय ही मध्ये क्लिप आहे का, तिची साईज कशी आहे, काय सुटतंय तिच्या आतमध्ये, समजा हे चेक करता तुम्ही सांगितलेलं सळ बघणे किंवा मस्टायटिस फायब्रोसिस ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे ह्या किरकोळ गोष्टी बघणे.
नाही, फायब्रोसिस वगैरे असतं.
त्याच्यानंतर बँगलोरमध्ये गेल्यावर मला कळालं की नॉर्मल हिथनं किती अंतर पडतंय, मलाही त्याचा अंदाज नव्हता, पण ऍक्च्युली दूध देणाऱ्या गायांचं सगळ्यांचं बघितलं की ह्या अंतरावर पण ठरतंय की दूध किती पडणार आहे, काय होणार आहे.
हां. बरोबर. आता बघा किती साडा सारडा डेअरी.
ठीक आहे, सारडाचा टॅग आला की किंमत वाढली.
फर्स्ट टाइमर चार दात. फर्स्ट टायमरला कसे बी 30-35 लिटर हिट करेल. क्वालिटी बघा.
गाडी तर दोन.
चार बी नाही, दोनच तसं चार. क्वालिटी विषयच नाही.
पहिल्या कासा थोड्याशा वाकड्या तिकडे जास्त बसून उठण्यानुसार.
हा नाही, आत्ता जस्ट बसून होतो ना.
तेच की. आणि शांत.
ये तशी गाय.
शांत काय.
जेवढं ब्रीड जास्त तेवढं गाय शांत.
हे पण चार दात आहे.
हे काटा काय तुडतुडा
चार दात. हां, पहिल्यावर स्किन बघा, पेपर स्किनच गायांची.
नाही. या असल्या आजारपणाला अगदी नसल्यागतच कडकडी जनावर आजारी पडत नाही जास्त.
नाही म्हणजे आजार पडत पडत नाहीत किंवा काय नाही हे.
ह्यांची काय सांगितले?
हे पण त्याच पट्टीत. मी काय सांगितलं आता की ह्याच्यात 1,50,000 ते 1,65,000ची टॉपची गाय, ही पण 65च्या जातली. काय साईज.
जनावरांनी टाकायचे.
हा वाव, 30 प्लस पहिल्या त्याला काढणार काय ते.
ही दाताला
चार दात. साईज किती मोठी आहे.
भारी. आता नाही, आता जसं म्हणजे दात चार दात दोन दात जसं सांगायला लागलं की नाही तुम्ही जे आता ह्या सध्या काही काळात लय भारी वाटतं की ऐकायला पण की जनावर एकदम नवाट येते.
हो, क्वालिटीचा विषय नाही करायचा.
बरं, आता हे मेन
आता मेन डॉक्टरांना बोलावणार.
भाऊला भाऊ लागतो.
आता मी काय सांगतो, आपल्या तोंडात आपण वावा करायला काय अर्थ नाही. बघा, आपण रोज करतोय, आपण रोज आणतोय, रोज विकतोय. असली चीज गाई भेटणार नाही आणि न विकणे कोणी. आजच्या तारखेला महाराष्ट्रातील चॅम्पियन म्हणलं तर चालेल. शेतकऱ्याच्या घरी दोन टाइम मध्ये 57 लिटर दूध केली गाय.
वर केल्यावर चेहरा दिसतोय तुमचा कॅमेऱ्यात.
आता हे
लेवलला जर घेतला,
दिसत नाही.
थर्ड पर्सन हे माणसाला बघा.
लेवलला जर घेतला तर.
आता ही संचित हा काय इकडे हे बघा, साईज बघा,
दिसत नाही गाय चढा ना भैया. गायची उंची किती आहे बघा ही. 5 फूट गाय उंची लागली.
5 फूट मागे 9 फूट असेल काय,
दिसतच नाही, माणूसच दिसणार नाही.
काय थोड्या रंग आहे लांब.
एवढ्या मोठ्या काय आहेत. बरं का.
आणि ही जी
आता
लांब.
म्हणजे ही जी आता आम्हाला पूर्ण माहिती द्या जेवढी तुम्हाला माहिती आहे,
मला सगळीच माहिती आहे,
जी आहे माहिती ती द्या.
तुम्हाला सांगतो. गायचा विषय कसा आहे, गाय बँगलोरमधली प्रॉपर गाय. हे आपण जे म्हणतो सारडा डेअरी, ती सारडा डेअरीचं बच्चा असताना बाहेर आलेली गाय, बारकी छोटी असताना. आणि इथं फर्स्ट टाइमचं रेकॉर्ड शेतकऱ्याच्या घरची गाय आहे. शेतकऱ्यांना अगदी म्हणजे नाही का, शेतकऱ्यांना अगदी घरी सांभाळली गाय. क्वालिटी हा विषयच इथं काही घ्यायचंच नाही, कारण की स्किन ब्रीड टॉप सगळं A1. First टाइमला शेतकऱ्याच्या घरी 45 लिटर दूध केलेलं आहे ना फर्स्ट टाइमला. रवण बिवण सगळं सिस्टम ओके. सेकंड टाइमला गाय येऊन त्यानं 57 लिटर दूध केलं. आता तिला काय जास्त मारतात काय, उलट त्याला कमी निघले म्हणते मी.
एवढ्याचा फरक मारतात का या?
सेकंड टाइमला येऊन 57 लिटर दूध केलं आणि थर्ड टाइमला येणार आता आपल्याकडे. आता पुढचा माणूस किती काढतोय, माझ्या अंदाजा कमीत कमी हिनं 65-70 लिटर दूध काढायचं, 65 लिटर. पण आपल्याकडे काय तीन टाईममध्ये त्यांना म्हटलं, सांगितलं दूध काढा म्हणून, कारण काय होतं, दोन टायमिंगला दूध काढायला गेलं तर 60 लिटर निघेल दूध. पण तीन टायमरमध्ये काय होतं, एक 10 एक लिटर दूध वाढून येते.
ही गाय दिली का द्यायची?
दिली, दिली, दिली. हिची नाही, हिची किंमत नाही.
काय किंमत कळू शकते? नाही तरी एक अंदाज भला, मी म्हणतो किंमत परफेक्ट सांगू नका.
मी काय सांगतो, ब्रीडची काय व्हॅल्यू आहे, माणूस घेताना कुत्रा बी 10 लाख रुपयाला घेतो, त्याची काय व्हॅल्यू सांगणार आपण?
मग हे कितीच्या वर गेली एक अंदाज?
3 लाख रुपयाच्या वर.
आणि मॅक्सिमम?
बरं, मी काय सांगतोय, जाऊ द्या, चला सगळं जाऊ द्या, आपण डायरेक्ट खुल्या किंमत सांगू. गाई 3,51,000 रुपयाला विकली ही गाई. आणि ज्याला मी गाई दिली त्यांना ही बी किंमत कमी वाटते का, तर त्यांना आज तागायत महाराष्ट्रात असली गाई नाही बघायला भेटली. आज तिथं आमचं संचित आहे, त्याला गाई पाहिजे होती, बरोबर? त्याला विचारा की त्याला गाई त्या किमतीला जस्टिफाय वाटते का?
हो, त्यापेक्षा अजून मी पैसे वाढवून म्हणलं तरी मी देईल, पण गाईचा नाद नाही करायचा, कारण की ही ब्रीड भेटणं लय अवघड आहे.
मग गाय कोणी संचितनंच घेतले?
नाही, दुसरा मित्रांनी दिली. आता मी सांगतो, डॉक्टर आहेत, आता कोल्हापूरवरून डॉक्टर आलेत बघा. आता ते म्हणजे ह्या लेवलची गाय, ह्या लेवलची गाईच बघाय नाही आजपर्यंत. तुम्ही डोळ्याने बघितली का?
नाही नाही.
आपण किती गाय
ह्याच्या आधीच्या विकलेली होती ती साईजला म्हणजे तब्येतीला जाड होती.
मी काय सांगतोय?
पण ही हाईट त्यापेक्षा जास्त आहे.
हाईटला जास्त आहे, ब्रीडला जास्त आहे, कॅरेक्टरला जास्त आहे, सगळ्या गोष्टींना ओव्हरऑल पॅकेजमध्ये बेस्ट आहे. आज आता मी काय सांगतो, आपण सामान्य पर्सन आहे, आता डॉक्टर आहे या. हा.